बातमी नांदेडमधून. नांदेडमध्ये भाजपाचे राहुल गांधी विरोधात आंदोलन सुरू आहे. भाजपाकडून राहुल गांधींचा निषेध केला जातोय. आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध केला जातोय. राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात अमेरिकेमध्ये वक्तव्य केलं होतं आणि या वक्तव्यावरून वादंग उठलेला आहे. राहुल गांधी यांचा ठिकठिकाणहून निषेध केला जातोय. संभाजीनगरमध्ये, नागपूरमध्ये, नाशिकमध्ये, मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे आणि आता नांदेडमध्ये देखील आंदोलन केलं जात आहे.
देशाच्या आरक्षणाविरोधी भूमिका खासदार राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन जे व्यक्त केलेली आहे ती खऱ्या अर्थाने काँग्रेसची भविष्यातली रणनीती राहणार आहे. देशामध्ये एक भाषा वापरायची, आरक्षणाचा मुद्दा हा देशामध्ये उचलायचा, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस 400 जागा भाजपला आरक्षण रद्द करण्याकरता हव्यात अशा प्रकारची वल्गना करून देशाच्या मागासवर्गीय गरीब लोकांची मतं घ्यायची आणि परदेशात जाऊन मात्र वक्तव्य वेगळं करून त्या ठिकाणी वक्तव्य असं करायचं की देशामध्ये आगामी काळामध्ये आम्ही आरक्षण रद्द करू अशा प्रकारचं वक्तव्य करायचं. हे सर्व त्यांची दोन मुखवटे त्यांच्या समोर आलेले आहेत. देशात एक बोलायचं, परदेशात वेगळं बोलायचं आणि लोकांच्या भावनेशी खेळायचं आणि मतासाठी सर्व राजकारण करायचं, हे निषेधार्ह आहे. आणि म्हणून भाजपच्या वतीने आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.